Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
hingoli Lok Sabha निवडणुकीमध्ये यावेळी दोन्ही शिवसेना आमने सामने असा सामना रंगणार आहे. महाविकास आघाडी ठाकरे गट शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर तर महायुती शिंदे गट शिवसेनेचे बाबुराव कदम कोहळीकर या दोघांमध्ये सरळ लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीतील शिवसैनिक कार्यकर्ते माझ्या संपर्कात असून ते आम्हाला मदत करतील असा गौप्यस्फोट संपूर्ण प्रमुख आनंदराव जाधव यांनी केला आहे. यामुळे hingoli लोकसभा निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार निवडून येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामध्ये कुरबुऱ्या चालू झालेल्या आहेत. काँग्रेस असेल, त्यांच्यासोबत जे घटक पक्ष आहेत आतल्या त्यांच्यामध्ये कुरबुऱ्या चालू झालेल्या आहेत. तो त्यांचा प्रश्न आहे, आपल्या पक्षाचा नाही आहे आणि ते मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. पण बऱ्यापैकी कार्यकर्ते, बऱ्यापैकी शिवसैनिक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत की जे आम्हाला आतून मदत करतायत.
NTV news Marathi, Hingoli.